मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपण पाहतोय की तारा ही सावलीला त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे आणि तिची मदत करतीये कोण तर ऐश्वर्या. मित्रांनो, ऐश्वर्या आणि ताराचं आता ठरलंय की सावलीला त्रास द्यायचा आहे, तिच्या मनासारखं काहीच घडायला नकोय. ती श्रावण शनिवार आणि त्यामध्ये तिला 5 मुलांना जीव घालायचं असतं असा सावलीचा प्लॅन असतो आणि तिने ही गोष्ट जगन्नाथजींना सुद्धा बोलून दाखवलेली असते. जेव्हा जगन्नाथजी सावलीला भेटायला घरी येतात तेव्हा ते तिला सावध करतात. ते म्हणतात, हे बघ सावली, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. या घरामध्ये सारंगचा शत्रू आहे आणि तू तुझ्या या 2 हाताने सारंगचा प्रत्येक वेळेस जीव वाचवतेस, परंतु या घरामध्ये आणखी दुसरे 2 हात आहेत की ज्यामुळे सारंगचा जीव हा प्रत्येक वेळेस अडचणीत येतो. त्यानंतर मात्र सावली जगन्नाथजींना अनेक प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करत असते, परंतु जगन्नाथजी म्हणतात की मला आता सध्या एवढंच समजलं आहे आणि त्यामुळे मी तुला सांगण्यासाठी इथे आलो आहे. बाकी वेळ आल्यानंतर बऱ्याच गोष्टी तुला कळतीलच आणि मीही सांगेन, आता मला जावं लागेल. तेव्हा सावली म्हणते की जगन्नाथजी, आज मी खीर बनवतेय. आणि तेव्हा जगन्नाथजी विचारतात की कशाबद्दल बरं? तेव्हा ती सांगते की आज मला 5 मुलांना जीव घालायचा आहे, श्रावण शनिवार आहे, असं मी प्रत्येक वेळेसच करते आणि त्यामुळे आजही ते मला करायचंय. असं म्हटल्यानंतर मात्र जगन्नाथजी म्हणतात की वा सावली, खूपच छान, खूप छान करतेस तू, परंतु मला नाही जमणार, खीर मला पाठवून दे. असं म्हटल्यानंतर सावली म्हणते ठीक आहे. जगन्नाथजींनी जे काही सांगितलेलं असतं ते मात्र ऐश्वर्या चोरून ऐकत असते. त्यांना सांगायचं असतं की ऐश्वर्या हे सगळं काही करतीये. या अगोदर सुद्धा सावलीला त्यांनी सावध केलेलं होतं, परंतु आता मात्र जगन्नाथजी तेवढंच सांगून तिथून जातात. परंतु ऐश्वर्या ऐकते की सावलीला मात्र काहीतरी आता स्वयंपाक बनवायचा आहे, बाहेरची मुलं जेवायला येणार आहेत. आणि इकडे मात्र सोहम ताराला बोलत असतो, कारण की हनीमूनचं डिस्कस करण्यासाठी आपण पाहतोय विन दोघातली तुटेना या मालिकेतली स्वानंदी तिथे येते आणि तेव्हा मात्र तारा असं काही तिचा अपमान करते आणि ती म्हणते की आम्हाला हनीमूनला जायचं आहे, त्यामुळे आम्ही कुठे जायचं, तिथे कसं काय करायचं या सगळ्या गोष्टी आम्ही ठरवू ना, तुम्ही फक्त आम्हाला आम्ही जे सांगतो ना त्यावर तुम्हाला काही वेगळं काही सुचतंय त्याबद्दल तुम्हाला काही करता येतं का ते पहा, बाकी तुमचे सजेशन तुम्ही देऊ नका. असं म्हटल्यानंतर मात्र सोहमला वाईट वाटतं आणि सोहम ताराला तिथून घेऊन रूममध्ये येतो. तो म्हणतो की तारा, अगं काहीतरी बोलण्याची पद्धत असते, असं कोण बोलतं का? तेव्हा मात्र तारा म्हणते की हो, मी असंच बोलते, माझ्या मनामध्ये ना काही नसतं, मला जे माझ्या मनात वाटतं ते मी बोलत असते, मनात काहीच ठेवत नाही.
सोहम म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु त्यामुळे दुसऱ्याची मनं दुखावली जातात हे मात्र तुझ्या लक्षात येऊ नये का? आणि त्यानंतर तारा म्हणते की मला नाही लक्षात घ्यायचंय, मला माझ्या मनाचं पाहायचंय, मला जे काही आनंद मिळतो ते सगळं मला करायचंय. त्यानंतर सोहम म्हणतो, हे बघ तारा, जे झालं ते झालं, ठीक आहे, परंतु आज मी आणि दादा बाहेर जातोय, कंपनीच्या कामासाठी आम्हाला बाहेर जावं लागतंय. घरामध्ये फक्त सावली वहिनी, ऐश्वर्या वहिनी आणि तू आहेस, त्यामुळे तुझ्यामुळे कोणाला त्रास होऊ नये याची काळजी तुला घ्यायची आहे, असं म्हणून सोहम तिथून जातो. आता मात्र ताराचा आणखी संताप होतो, कारण की ताराला समजतं की सोहमला काय बोलायचं होतं, माझ्यामुळे त्या सावलीला काही त्रास होऊ नये हे सगळं सांगून गेलं आहे. आणि तेवढ्यातच तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्याने जगन्नाथजीचं बोलणं ऐकलेलं असतं. त्यानंतर तिला हेही माहीत असतं की सावली आज काहीतरी खायला स्पेशल बनवतीये आणि त्यानंतर हे सगळं करता येऊ नये यासाठी ती ताराकडे जाते आणि तेव्हा तारा चिडलेली असते. तारा म्हणते, एवढा संताप होतोय ना मला, हा सोहम कधीच ऐकणार नाहीये का माझं? त्यानंतर ऐश्वर्या म्हणते, काय झालं अगं तारा? ऐश्वर्याला माहीत असतं की तारा ही तिच्या बोलण्यात येतीये आणि जे तिला हवं आहे, जे तिला करायचं आहे ती मात्र ताराकडून करून घेत असते. आपण पाहतो की प्रत्येक वेळेस असंच घडत असतं. ज्या गोष्टी ऐश्वर्याला करायच्या असतात ती त्या ताराला सांगते आणि आता सुद्धा तसंच घडतं. ती म्हणते की अगं काय झालं, एवढं का चिडतीये? तारा म्हणते, त्या सावलीचा इतका मनस्ताप होतोय मला, एवढा तिचा राग येतोय ना, तिला खूप जास्त त्रास देऊ असं वाटत आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते, अगं हो मग संधी आहे तुला, आज घरामध्ये ती आहे आणि आपण दोघी जणी आहेत, बाकी घरात कुणीच नाहीये, अमृता वहिनी सुद्धा बाहेर जात आहे, त्यामुळे ना तू हे सगळं करू शकतेस. तेव्हा तारा म्हणते, म्हणजे तुम्हाला नेमकं काय सांगायचं आहे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अगं ती मुलगी आज काहीतरी स्वयंपाक काहीतरी बनवणार आहे आणि बाहेरची मुलं जेवायला येत आहे, त्यामुळे तिला किचन लागणार आणि मग आपण काय करायचं, तर आपण तिला किचन द्यायचंच नाही. असं बोलल्यानंतर मात्र ताराच्या लक्षात येतं की ऐश्वर्या वहिनींना काय म्हणायचं आहे. किचनवर ताबा मात्र आता तिला मिळवायचा असतो आणि त्यासाठी तारा आणि ऐश्वर्या किचनमध्ये काम करतात आणि त्या असं दाखवतात की नाही, किचनमध्ये आम्हालाच काम करायचं आहे, आमचं काम आहे, म्हणून आता सावलीला तिथे स्वयंपाक करता येणार नाहीये. परंतु मित्रांनो, ती सावली आहे आणि त्यानंतर सावली मात्र महेंद्रे कुटुंबाचं जे अंगण असतं, जिथे तुळस असते, त्याच्या बाजूला सावली चूल तयार करून तिचा स्वयंपाक करते. मित्रांनो, हे सगळं घडतं, परंतु त्यानंतर मालिकेत धमाकेदार ट्विस्ट येतोय, कारण की आपण पाहणार आहोत की तिथे तिलोत्तमा येते आणि तिलोत्तमा हे सगळं पाहते. जेव्हा सावलीला या बाबतीत जाब विचारला जातो, जेव्हा तिलोत्तमा पाहते की घरामध्ये छोटी छोटी मुलं ही जेवण करत आहेत आणि त्यानंतर हे सगळं घडल्यानंतर तिलोत्तमाच्या लक्षात येतं की सावलीला किचनमध्ये काम यांनी करू दिलं नाहीये. ऐश्वर्याला तिलोत्तमा सांगून गेलेली असते की ऑफिस आणि घर हे तू व्यवस्थित सांभाळशील, तेव्हा ऐश्वर्याही म्हटलेली असते की हो मॉम, तुम्ही काळजी करू नका, परंतु जे काही सावलीने केलं आहे, सावलीला स्वयंपाक करण्यामध्ये जी काही अडचण आली आहे ती स्वतः तिलोत्तमा पाहते आणि त्यानंतर मात्र ती आता चांगलाच आणि त्यानंतर ताराला सुद्धा विचारणार आहे.
जाब ऐश्वर्या
कारण की प्रत्येक वेळेस सावलीची चूक असते किंवा सावली काहीतरी चुकीचं करते असं नाही होत ऐश्वर्या, असं ऐश्वर्याला तिलोत्तमा बोलते. तेव्हा ऐश्वर्याची चांगलीच बोबडी वळणार आहे आणि घडलेला प्रकार हा बाकी सगळ्यांना घरातील समजणार तेव्हा मात्र सोहमचा सुद्धा संताप होईल आणि त्यानंतर तो जे काही हनीमून पॅकेज आहे त्याचं जे ताराला घेऊन त्याला जायचं असतं, परंतु ते सुद्धा आता सोहम कॅन्सल करणार आहे. कारण की तारा जी काही वागली आहे, सावली वहिनीला त्रास देण्याचा तिने प्रयत्न केलाय, त्यानंतर मला ह्या सगळ्या गोष्टी करायच्याच नाही आहेत. आणि तेव्हा तिलोत्तमा सुद्धा ताराला पनिश करते. ती सुद्धा म्हणते की तारा, तुला तिकडे जाण्याची काहीच गरज नाही, तुला आता आठवडाभरासाठी किचन सांभाळायचं आहे, तुला खूप किचनमध्ये काम करायचं होतं, तुला सावलीला स्वयंपाक करू द्यायचा नव्हता, तर आता तू 8 दिवस किचन सांभाळणार आहेस. जोपर्यंत सावली घरी येत नाही तोपर्यंत किचनची जबाबदारी आता तारा तुझी असेल आणि तुला मदत करेल ती ऐश्वर्या. आता हे सगळं घडल्यानंतर मात्र तारा आणि ऐश्वर्याचा चांगला संताप होतो, कारण की ऐश्वर्याला असं वाटतं की मॉम आता आज येणार नाहीत, परंतु तिलोत्तमाचं काम झाल्यानंतर तिलोत्तमा लगेच घरी परतते आणि तिला घडलेला सर्व प्रकार समजतो. मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेत हा येणारा मोठा ट्विस्ट आहे, कारण की तिलोत्तमाच्या मनामध्ये आता सावलीबद्दल सुद्धा चांगले विचार येत आहेत. प्रत्येक वेळेस सारंग सावलीची बाजू घेऊन बोलत असतो, परंतु आज खुद्द तिलोत्तमा म्हणजे सावलीची सासू आज तिची बाजू घेऊन ऐश्वर्या आणि ताराला चांगलंच झापते. तर मित्रांनो, सावलीच्या या चांगुलपणाचा मात्र चांगलाच फायदा झालेला दिसतोय आणि त्यामुळे तिलोत्तमा आणि सावलीचं नातं सुद्धा चांगलं होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका.